अहमदाबादमध्ये एअर इंडियाचं विमान टेक ऑफ नंतर अवघ्या सात ते आठ मिनिटांमध्ये कोसळलं. यात दोनशे बेचाळीस प्रवासी होते. सर्व प्रवाशांचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात येत आहे. विशेष म्हणजे गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचाही मृत्यू झाल्याचं सांगण्यात येत आहे. एवढंच नाही तर ज्या रुग्णालयावर हे विमान कोसळलं त्या रुग्णालयातील शिकाऊ विद्यार्थी दगावल्याचं वृत्त आहे. मात्र अहमदाबादमधील हा पहिलाच अपघात नाही. याआधी एकोणीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्येही अहमदाबाद विमानतळावर अशीच भीषण दुर्घटना घडली होती. त्यावेळी मुंबईहून अहमदाबादला येणारे इंडियन एअरलाइन्सचे विमान विमानतळाजवळच कोसळले. या घटनेत एकशे तेहतीस जणांना जीव गमवावा लागला होता. Boeing seven three seven two hundred विमानाने सकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी मुंबईहून उड्डाण केलं होतं. सकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी कमी दृश्यमानतेमुळे पायलटने अहमदाबाद विमानतळावरूनच हवामानाची माहिती मागितली. तथापि अहमदाबाद विमानतळावर पोहोचल्यानंतर पायलटने लँडिंगची परवानगी मागितली नाही आणि सकाळी सहा वाजून त्रेपन्न मिनिटांनी ते चिलोडा कोतारपूरजवळ एका झाडावर वीज ट्रान्समिशन टॉवरवर आदळले. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी नंतरचा हा भीषण अपघात असल्याचं बोललं जात आहे. पण यापेक्षाही भयानक अपघात स्पेनमध्ये झाला होता. सत्तावीस मार्च एकोणीसशे सत्याहत्तर जगातला सर्वात भयावह विमान अपघात, पण तो आकाशात नाही तर रनवेवर घडला होता. दोन मोठ्या बोईंग सेव्हन फोर सेव्हन विमानांची धडक झाली. धुक्यामुळे एकमेकांना न दिसता ही टक्कर झाली आणि मृत्यू झाला तब्बल पाचशे त्र्याऐंशी लोकांचा. हा होता स्पेनमधील Tenerife एअरपोर्टचा अपघात. सगळं सुरू झालं ग्रँड कॅनेरिया एअरपोर्टवर बॉम्बस्फोट झाल्यामुळे. तिथे लँड न करता काही फ्लाईट्सना जवळच्या टेनेरिफच्या लोस रोडेओस एअरपोर्टजवळ वळवलं गेलं. पण हा छोटासा एअरपोर्ट इतकं ट्रॅफिक हाताळू शकत नव्हता. एकच रनवे, गोंधळ आणि नंतर आलं संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास के एल एमचं विमान रनवेवर टेक ऑफसाठी तयार झालं. पण ए एमचं दुसरं विमान अजून रनवेवर होतं, बाजूला गेलेलं नव्हतं. आणि एवढ्यात इकडे घडला एक भयंकर गैरसमज. के एल एमचे कॅप्टन यांनी असं समजलं की टेक ऑफला परवानगी मिळाली आहे, पण ती मिळाली नव्हती. परवानगी नसतानाही त्यांनी टेक ऑफ सुरू केला आणि काही सेकंदात दोन्ही विमानांची टक्कर झाली. के एल एमचं विमान पॅन एमच्या विमानावर धडकलं, मोठा स्फोट झाला. के एल एममधले सर्व दोनशे अठ्ठेचाळीस लोक मृत, पॅन एममधून तीनशे पस्तीस लोक मृत, फक्त एकसष्ट लोक वाचले, तेही फक्त पुढच्या भागात. अपघातानंतरच्या तपासात समोर आलं की पायलट्स आणि ए टी सीमध्ये संवाद गोंधळात गेला. We are at take off सारखी गोंधळवणारी भाषा वापरली गेली. के एल एम पायलटवर वेळेचा दबाव होता आणि धुक्यामुळे कोणी कुठे आहे ते समजत नव्हतं, त्यामुळे अपघात घडून गेला. हा जगातला सर्वात भयंकर अपघात होता. यासह भारतातही अनेक अपघात घडले आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि सरकारनामाला सबस्क्राईब करायला विसरू नका.